Colors मराठीवरील BalumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागात देवप्पा बाळूमुळे देवी आईला इथे आणता येत नाहीये म्हणून त्याचा तिरस्कार करत असतो. तो देवीच्या मूर्तीकडे बघतो तर तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. इथे सत्यवा तिचं बाळूशी लग्न होणार हे ऐकून रडत असते. ते बघून हिरप्पा आणि गंगूमध्ये खूप भांडण होतं. इथे तिचं रडणं बघून देवप्पाला काही समजत नाही आणि तोही खूप दुःखी होतो. इथे बाळू कसला तरी विचार करत असताना मायप्पा याचं काय चालू आहे असं विचारतात. त्यावर बाळू लग्न जुळवायचा विचार चालू आहे असं सांगतो. तो काय बोलतोय हे कोणालाच समजत नाही, मात्र मायप्पा आणि भीमा त्याच्यावर हसतात. इथे शेटजी गणेशाशी लग्नाबद्दल बोलून घेतात. त्यावर गणेश त्याची काही हरकत नाही, मात्र आधी मुलगी पसंत पडायला हवी असं सांगतो. त्यावर सरस्वती मुलीकडच्यांना बोलावून घ्यायला सांगते. इथे भीमा बाळूला तो असं का वागत असतो असं विचारतो. त्यावर बाळू बोलतो की मी विचार करत असतो. शिवाय भीमा त्याला त्याच्या लग्नाचा विषय त्याच्यासमोर जरी बंद केला असला तरी त्याच्यासाठी मुलगी बघतायत असं सांगतो. शिवाय एक मुलगी बघितली होती, मात्र तिथे काही जुळलं नाही असंही सांगतो. इथे मल्लप्पा महादेवाची पूजा करत असताना पिंडावरून एक बेलाचं पान खाली पडतं आणि आता काहीतरी शुभवार्ता मिळेल असं मल्लप्पा म्हणतो. इथे शेटजी केशवतर्फे मल्लप्पाकडे निमंत्रणाचं पत्र पाठवतात. त्यानंतर केशवला मल्लप्पाकडे जाताना बाळू भेटतो. केशव बाळूला हे लग्न जमतंय असं सांगतो. ते ऐकून बाळू खुश होतो. त्यावर बाळू जरा शेटजींच्या मुलाची चौकशी करतो. त्यावर केशव म्हणतो की अगदी शेटजींच्या पावलावर पाऊल ठेवून वागणारा आहे. त्यावर बाळू सांगतो की मल्लप्पाची मुलगी देखील खूप चांगली आहे, घरातली सगळी कामं करते. त्यानंतर बाळू त्याला मल्लप्पा वाट बघत असेल त्यामुळे निरोप द्यायला लवकर जा असं सांगतो. त्यावर केशव त्याला तुमच्याकडे बघितलं की खूप भारी वाटतं असं सांगतो. आता गणेशला मल्लप्पाची मुलगी पसंत पडेल का हे बघण्यासाठी पाहत रहा BalumamaChyaNavanChangBhala, सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.